11/12/2023 आजपासून हा सहावा दिवस आहे बेमुदत धरणे आंदोलनाचा. Maharashtra शासनाने आजतागायत या धरणे आंदोलनाची दखल घेतलेली नाही. विविध मागण्या आहे. आदिवासींचं स्वतंत्र बजेट पाहिजे, त्याच्यानंतर टीसचा अहवाल गव्हर्नमेंटने डिक्लेअर करायला पाहिजे, अशा विविध मागण्यांच्या संदर्भात आम्ही अगोदरच निवेदन दिलेलं आहे. परंतु शासन उदासीन असल्यामुळे दिनांक 18/12/2023 रोजी सोमवारपासून आम्ही आदिवासींचं परंपरागत तूर वाद्य जे असतं ते वाद्य पूर्ण दिवस वाजवून शासनाचा निषेध करणार आहेत आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ते वाद्य वाजवणार आहोत. आणि परत दखल घेतली नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहेत आणि आमरण उपोषण झाल्यानंतर आम्ही राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 सुरत नागपूर हायवे आणि बऱ्हाणपूर अक्कलकुवा हा रस्ता, राष्ट्रीय महामार्ग हे दोन्ही आम्ही बेमुदत बंद करणार आहेत मागण्या मान्य पर्यंत. जय Maharashtra, सेवा जोहार.